आताच क्रश प्रशासन आणि स्थानिक ग्रामपालिकेकडे प्राप्त झालेल्या माहितीनुसार शेंगव्याचेंगरी सप्तशिंग झाल्याच्या बातमी वस्तुस्थिती बघितली तर अतिशय मोठ्या प्रमाणात झालेली भाविकांची गर्दी कारण ही गर्दी पायी येते पायी गर्दीवर नियंत्रण करणं घाट मार्गावरती कुठेही ऑप्शन नाहीये पायी पालखीतनं काही दिंडीतनं भाविक येत असतात आणि भाविक गावात दाखल झाल्यानंतर जी बॅरिगेटिंग हलक्या स्वरूपात बांधलेली होती गर्दी येईपर्यंत ती बॅरिगेटिंगच्या बांधलेल्या दुऱ्या निसटल्या आणि त्या निसटल्यामुळे भाविक त्यांची रेलिंगची तिथे गर्दी झाली कुठली चेगरा चेगरी झालेली नाही आहे स्थानिक ग्रामस्थ इथे आहे सुरक्षा आहे पोलीस प्रशासन आहे कुठल्याही पद्धतीच्या अशी दुर्घटना इथे घडली नाही आहे तरी माध्यमांकडे जी काही वाईट आली ती फक्त गर्दीची होती आणि रेलिंगच्या तिथल्या बांधलेल्या दोऱ्या निघल्यामुळे तो काही तिथे थोड्या वेळासाठी गोंधळ झाला त्या गोंधळच्या शूटिंग कुणीतरी समाजकांतकांनी पाठवून माध्यमांना दुर्लक्षित प्रवाह केलेला आहे तरी भाविकांनी गैर समजूत्यावरती कुठला विश्वास ठेवू नये